श्री वटेशु जो लपोणी जगदा भासू दावी मग ग्रासू प्रगटला परी. दावी थांबायचं, मग ग्रासू, कशाचा ग्रास केला, काय दाखवलं, सगळं सांगतो मला. स्वस्ती श्री वटेशु, स्वस्ती चांगदेवाला म्हटलं कल्याण असो तुमचं असं म्हणले कोण? ज्ञानोबाराय. स्वस्ती श्री वटेशु, वटेशु म्हणजे चांगदेवा, चांगदेवा तुझं कल्याण असो. श्री वटेशु, श्री भगवान शंकराला निरूपण करून बोलले भगवान ज्ञानोबाराय. इथं वस्तुरूप मंगल आहे. मंगलाचे प्रकार तीन आहेत. आशीर्वादात मंगल आणि वस्तुरूप निर्देशक मंगल आणि वर्णनात्मक मंगल. या ठिकाणी स्वरूपाचं वर्णन केलं म्हणून इथं वस्तुरूप मंगल इथं घेतलंय. तर वस्तुरूप मंगल कसं केलं? स्वस्ती स्त्री वटेशु. मग स्त्री शब्दांना शंकराचा शब्द हे भावार्थ घेतला इथं. मग त्यांनी काय म्हणले, हे जे मंगल आहे तुझं कल्याण हो. कुणाचं? चांगदेवाचं. पुढे काय बोलले? <coughs> जो लपोनी जगता भासू. जो म्हणजे कोण? परमात्मा. जेव्हा परमात्मा लोपल्या जातो तर जगत प्रगट होतं आणि दृश्य खरं वाटतं आणि अदृश्य शक्तीतून जे उत्पन्न होतं त्याला विवर्तवाद म्हणतात. ज्याच्या अधिष्ठान सत्तेतून मायेच्या द्वारे पंचमहाभूताच्या एकत्रीकरणानं जे जगताचा आभास तयार केला तो आभास मायेनं सत्य रूपानं जीवाला दाखवला आणि सत्य परमात्मा त्यानं झाकला. तो जो परमात्मा झाकला गेला तो जो का आत्मा जो लपोणी जगदाभासू, जो परमात्मा मायेनं आवरत झाला, झाकला आणि तिनं जगाला दाखवलं. कुणी दाखवलं? मायेनं.
माये
कुणी झाकला? मायेनं. काय दाखवलं? दृश्य. दृश्य कोण? जगत. जगत कसं? खोट. खरं काय? परमात्मा. त्याच्या संबंधानं प्रगट झालेलं दृश्य खोट वा खरं वाटतं आणि ज्याची सत्ता आहे जगतात व्यापक ती नाही वाटती. हा खेळ कुणाचा?
मायेचा.
मायेचा आहे. ती कुणासोबत आहे? तुमच्या बुद्धीत आहे. तिचे नाव अविद्या. तिचा तुम्ही संबंध केला, परमात्म्याचा संबंध तुम्ही सोडला, म्हणजे बुद्धीनं भेद जोडला. खूप भाग्यवान आहे तुम्हाला मी का रागवते की अभ्यास कमी करतात, अनुवाद कमी करतात म्हणून तुम्हाला, नाहीतर हे ऐकणारे फार भाग्यवान आहेत तुम्ही, कारण सखोल तुम्ही चाललात ना.
हे मी सांगणार नाही, तुमचं पुण्य असतं, वाणी बोलत असते. तुम्हाला मुक्त करायचं असतं, पांडुरंगाच्या डोक्यावर ओझं असतं निष्काम सेवेचं, ते पुण्य तुम्हाला ह्या शब्दातून फेडल्या जातो. भगवंत पुण्याचं फल देतो, तुम्हाला चिंतन देतो, तो पुण्यातून बाजूला जातो. मग तुमच्या अधिकारानुसार तो तुम्ही चिंतन घेतात आणि स्वतःला पाहतात, ते साधक मुक्त होतात. आणि स्वतः ओळखत नाहीत, कर्मणूक पुन्हा ऐकतात, ते पुन्हा फसतात, बद्ध राहतात. समजलं? आता ऐका, जो श्री विठेश परमात्मा अज्ञानाने आवृत होऊन जगताचा कल्पित आभास दाखवतो, जो परमात्मा मायेच्या द्वारे आवृत होतो, आवृत होतो म्हणजे झाकल्या जातो. मायेचं कामच ते झाकायचं, पाण्याचं कामच आहे व्हायचं, वाऱ्याचं काम म्हणजे जग झाडाला हलवायचं. तसं मायेची शक्ती झाकण्याची, जगाला दाखवण्याची. त्याला दोन सांगितलेत नावं, झाकणं म्हणजे आवरण शक्ती आणि दाखवणं म्हणजे विक्षेप शक्ती. विक्षेप शक्ती हे कार्य मायेचं आणि आवरण शक्ती हे अज्ञानाचं. एक अज्ञान आणि एक अज्ञानाचं कार्य. झाकणं हे अज्ञान आहे आणि त्या जगत त्याला झाकून जगत दाखवणं तिथं ते कार्य आहे.
कार्य.
विक्षेप शक्ती म्हणतात. शब्द ऐकत जा, पाठ करा, तुम्हाला विषय लागतील पुढं. सांगा, याचा संबंध आहे कारण, कारण आणि कार्य ह्या दोघांचा संबंध आहे. जर कारण नसतं तर कार्य पण नसतं. बोल वाक्य दोन. तुमचा संबंध भगवंताशी आहे आणि अज्ञानामुळे जगताशी झाला. मन दोन वाक्य ऐका, खूप सुंदर आहे. त्रिवटेश परमात्मा अज्ञानाने आवृत होऊन जगताचा कल्पित आभास दाखवतो. जो परमात्मा मायेने झाकला आणि जगताचा कल्पित म्हणजे खोटं खोटं जगत दाखवलं आणि गुरुकृपेने प्रगट झाला असता जगताचा जगत भासाचा ग्रास करतो. गुरु कृपेनं परमात्मा प्रगट झाला हृदयात. गुरु कृपेनं तो परमात्मा त्या साधकाच्या हृदयात प्रगट झाला असता दिसलेल्या जगता आभासाचा ग्रास करतो, गिळून टाकतो आणि चौकडे त्या चैतन्याचा आभास त्या बुद्धीमध्ये लक्क प्रकाश पडतो आणि बुद्धी त्या ईश्वरामध्ये तल्लीन होती. जगताची जाणीव नसती, कारण बुद्धी जगदीश्वर होती. डबल ऐका चिंतन खूप सुंदर भोगावे. अज्ञानाची स्थिती संपावी आणि ह्या जडातून बुद्धी बाहेर यावी, आपल्या स्वरूपात तल्लीन व्हावी, अभेद बोधात सखोल जावी, आपल्या मुळामध्ये अधिष्ठानाच्या ठिकाणी सतत राहावी, आपल्या आपल्या तत्वाला तिनं पाहावं, देहभावाला सोडून द्यावं, वृत्तीने विकाराला बाहेर धाडावं आणि परमात्म्यामध्ये अंतःकरण एक व्हावं. त्याला मोक्ष म्हणावं बेटा, मोक्ष. चमत्कार ज्ञानाचा, स्पर्श ईश्वराचा, नमस्कार अभेदाचा, बोध वेदाचा, ऐक्य परमात्म्याचं, अनुभूती सुखाची, प्रतीती ईश्वराची. काय काय बोलू सांग ना, शब्द नाही का. प्रथम हे चांगदेवा, स्वस्ती म्हणजे तुझे कल्याण हो असे सांगतात. त्याचे कारण ऐकले की कल्याण होत असते, ऐकलं की कल्याण होत असतं आणि मानलं की बंद होत असतं.
म्हणलं, नात्याला खरं म्हणलं, हा इंद्रियाला बरं म्हणलं. अगं माय बाई, तीन गोष्टी सांग बरं. वाणी इंद्रियच आहे ना, कर्मेंद्रिय नाही का? बोलण्याचं काम करते की
हो हो माऊली, ज्ञानेंद्रियच आहे ना.
वाक पाणी हा वाक. मग ती म्हणली खोटं बोलायचं, हिला भांडायचं, हिचे काढायचे, दिंडीच काढायचे आता. बरं आता चोरी करायचीच. हो थांब माय, ब्रेक दे, ब्रेक दे. म्हणजे ज्या ज्या इंद्रियानं जे जे म्हणलं ते ते ऐकतो, ते काय खरं नाही. आता पुढे चला की बंद. तर मानलं काय काय म्हणलं, देहाला मानलं, जगाला मानलं, विषयाला मानलं, नात्याला मानलं, कशाला मानलं नाही, हरकुच मानलंच मानलं. बघा, ऐकलं की कल्याण होतं श्रवण, आणि मानलं की बंद होतो. तुम्हाला ऐकण्याची इच्छा आहे ना, मग आमची ऐका, कारण करून कल्याण होत नाही. आई समज में? चलो आगे. ऐका, करून कल्याण होत नाही. चांगदेवानं किती केलं पण त्याचे कल्याण झालं नाही. जगात योगासारखं योग्य कोणतंच नाही. मेलेली मडी उठत होती. आपण तर असं काय कर्म कोणतंच करत नाहीत. वस्त्र, माळ, हळद आणि फुल, याच्या पुढे काय? ऐका, लय मस्त आहे. योगासारखं त्यांना केलं, मेलेले माणसं उठवले आणि त्या चांगदेवाला ज्ञानोबारायाकडे शरण यावं लागलं, मुक्ताबाईला माय म्हणावं लागलं. चार वर्षाचा काळ आयुष्याचा किती? साठ हजार योग केला आणि चांगदेवाला शरण माऊलीला जावं लागलं आणि मुक्ताईचा बोधातून मुक्त पासष्ट वयातून मुक्त व्हावं लागलं. आपण तर कुठले माकडे सांगा, साठ मिनिटं विषयात राहत नाही मन.
खरंच. आम्ही तर
हजार वर्षाची तपश्चर्या बाजूला गेली आणि तुमचं कर्म किती आहे बघा आता, किती ते इकडं गेले आणि तिकडं आले. चलू द्या, काय होणार आहे जाण्याने तुझ्या
काही.
मनात ते ठेवायचं नाही, त्याला धरून बसायचं नाही आणि त्याच्या पुढचा रस्ता बंद करायचा नाही. म्हणून बोलावं लागतं. आता वाती काय दुश्मन आहेत आमच्या, आम्ही नाही का वळायला तर मी बुवा काल तर मॅडम एवढं लावून जुटका म्हणे गेले, पण त्याचे कल्याण झाले नाही. जगात योगासारखे योग्य करणे कोणतेच नाही, पण त्याच्याने सुद्धा कल्याण होत नाही. साधू संतांनी सांगितलेले ऐकले की कल्याण होत असतं. तेव्हा चांगदेवा चौदा नावे होती, सोडून द्या मी वाचणार नाही बसवायचे. आता <laughs> जो लपवणी जगदा भासू दावी, जो लपवणी जगदा भासू दावी, दाव दाखवला ना कोणी मायेनं, लपवलं त्याला, दाखवलं जगाला. सुनून लपवलं सासूला, लपवलं की नाही सांगा? आजकालच्या कली लपवणे जगदा भासू दावी, जो लपवणे जो परमात्मा झाकल्या गेला आणि मग जगताचा भास समोर आला. म्हणजे जो चा लपण्याने जग आहे, जो चा लपल्याने जगत आहे. यावरून ज्ञानोबाराय जगत कारणाचा विचार सांगत आहे. तिथून झाला सुरुवात वेदांत. यावरून ज्ञानोबाराय जगताचं कारण माया आहे, तिने भगवंताला झाकलं, जगताला कार्यरूपे दाखवलं. झाकणं हे मा अज्ञान आहे आणि कारण आहे, आणि जगत हे कार्य आहे. कारण आणि कारणाचा जो संबंध तो मिथ्या आहे, कारण कारणच मुळात खोट आहे. तर ज्या कारण खोटं मिथ्या आहे तर तिचं पिल्लू जगत कसं सत्य होईल, याच्यावर ओहापोह नंतर करू, थोडा विषय खाली घेऊन मग थांबू. आता ऐका, आपण ज्या जगात वावरतो त्याचा वाद नाही, त्याच्या कारणाचा वाद आहे. जगात वावरा पण त्याला खरं म्हणू नका. जगत कुणी शून्य मानले, शून्यापासून झालं, कुणी प्रकृतीपासून झालं, कुणी जडापासून झालं, कुणी चेतनापासून झालं. वेदांतापासून वेदांती म्हणतात विवर्तवादाच्या माध्यमातून अधिष्ठान सत्तेच्या साह्यानं त्या भगवंताच्या स्पर्शातून संबंधातून मायेचं कार्य आणि परमात्म्याचा संबंध दिसणार कार्य खोटं हे तुम्हाला आहे सगळं माहीत. हे जग जेव्हा वेदांताच्या दृष्टीने सांगतात ते वेगळा भाग आहे, आणि जेव्हा प्रकृतीचं कार्य जगत म्हणणारे वेगळे. कुणी कुणी कसं सांग सांगू का नाही आहे का ना जड मांडलं, सांख्यानं प्रकृती पुरुषा संबंधाने जगत मांडले, कुणी शून्यातून जगत मांडले, कुणी प्रकृतीपासून मांडले, कुणी जडापासून मांडले, कुणी चेतनापासून मांडले. असं पाच वाद्यानं मोठे मोठे मल्ले हे का लहान नाहीयेत, आणि त्यांचं खंडन वेदांताने केलंय. तुम्हाला माहितीच आहे कसं केलंय. जगत आणि ब्रह्म, ब्रह्म सत्य, जगत मिथ्या.
मिथ्या.
जेव्हा जगत तयार झाले पण ते जगत दिसून जगदीश्वरच आहे, जगताचा बाद झालाय. जगत हे कार्य आहे, त्याचं कारण माया आहे, अधिष्ठान परमात्मा, ते चैतन्य आहे आणि ते चौकट आहे आणि ते माझं रूप आहे. हा जो निश्चय आहे तो परमात्मा झाला, जगताचा वाद झाला, आवरणाचा नाश केला, बुद्धीचा प्रवेश ईश्वरात झाला, दोघांचं ऐक्य झालं. वेदांना हे काम केलं, गुरुच्या माध्यमातून झालं आणि बुद्धीला आपलं स्वरूप आपल्या हातात आलं. तेव्हा ब्रह्म साक्षात्कार झाला आणि जीवात्मा परमात्मा झाला. जगात वावरतो त्याचा वाद नाही, तर त्याच्या कारणाचा वाद आहे. जगत कशापासून बनलं त्याचं कारण दहा पाच प्रकारच्या लोकांना पाच मांडलं, पण वेदांताने जगताचं कारण सत्य सांगितलं. आता जगात जगत कारणाचा वाद आहे. जगात चार भूतापर्यंत वाद नाही, आकाशापासून वाद आहे. जगत जगत हे पाच भूतापासून बनले, तर चार भूताचा वाद नाही, आकाशाचा वाद आहे, एक भूताचा.
आता आकाश नाही म्हणणारे आहेत, आकाश सत्य आहे म्हणणारे आहेत, आकाश अनिर्वचनीय आहे म्हणणारे आहेत, तसेच जगात स्वभावात झालं म्हणणारे आहेत, शून्यापासून झालं आहे म्हणणारे, परमाणूपासून झालं, प्रकृती परमाणू प्रकृती एकच, त्रिगुणात्मक तीन गुणापासून म्हणजे प्रकृतीपासून झालं, केवळ चैतन्यापासून झालं, परमात्म्याचा न कळण्या जगत झालं म्हणणारे पण आहेत. परमात्म्याचं न कळणं म्हणजे जगत झालं, हे वेदांताचं मत आहे. परमात्म्याचा न कळण्या जग झाले म्हणणारे आहेत ज्ञानोबा महाराज, ज्ञानेश्वर महाराज. न कळण्याचा परिणाम सृष्टी आहे, न कळण्याचा परिणाम सृष्टी आहे असं चांगदेवाला सांगतात. जगत कारणाचा व जगताचा ओहापोह ज्यात केला जातो त्याला वेदांत शास्त्र म्हणतात. जगत कारणाचा आणि जगाचा ज्यामध्ये वर्णन केलं जातं, ओहापोह केला जाते, चर्चा केली जाते, त्याला वेदांत म्हणतात. जगत कारण आणि जगत आणि जगत अधिष्ठान हे उद्या घेऊ आपण, वेळ भेटला की इथून पुढे चांगले पासष्ट होईल. ज्ञानेश्वरी बंद. माझा ज्ञानेश्वर अभ्यास चालू आहे, म्हणून तठा तठावर वाचायचे. आता मी जिथे उतरले त्या ठिकाणी माझं विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. चला मी तुम्हाला.